लाखो रुपयांचा मलिदा खाणाऱ्या संचालक मंडळ बरखास्त. कोट्यावधी रुपये खाणाऱ्या सदावर्ते पती पत्नीला अटक. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. हम सब हम सब और जोर जुलूम की टक्कर में, और जोर जुलूम की टक्कर में अरे अटक करा, अटक करा. अरे बँक आमच्या हक्काची, अरे बँक आमच्या हक्काची. अरे या सदावर्तेचं करायचं काय? अरे अटक करा, अटक करा. अटक. लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करणाऱ्या सदावर्ते पॅनेलच्या संचालकांना अटक. हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, अरे हमारी. आज Maharashtra राज्यातल्या
रोल खाली पकड थोडस.
रोल का आज Maharashtra राज्यातल्या एस टी महामंडळातल्या सर्वच प्रमुख युनियनचे पदाधिकारी या पुण्यामध्ये सेंट्रल बिल्डिंगला सहकार आयुक्तांच्या कार्यालयावरती आज आक्रोश आंदोलन करत आहेत. या आक्रोश आंदोलनाचं प्रमुख कारण की आशिया खंडामध्ये नंबर एक ची बँक असणारी एस टी कामगारांची बँक, त्या बँकेचं वाटोळ करण्याचं काम मिस्टर अँड मिसेस सदावर्तेंनी केलेलं आहे आणि त्यांना तातडीने अटक व्हावं याच्या मागणीसाठी आजचा मोर्चा काढलेला आहे. जेव्हापासून त्यांनी बँक ताब्यामध्ये घेतली, साडेसहा टक्के व्याज दरानं कर्ज देतो असं खोटं आश्वासन देऊन आपली बँक ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी बँकेचं लिटरली वाटोळं केलेलं आहे. सहाशे कोटी रुपयाच्या ठेवी लोकांनी त्यांच्यावरती विश्वास नसल्यानं विड्रॉल करून घेतलेल्या आहेत. मिस्टर अँड मिसेस सदावर्तेंचं जे संचालक पद होतं ते सहकार आयुक्तांनी रद्द केल्यानंतरही त्यांचा बँकेमध्ये वाढता हस्तक्षेप आहे. दीडशे लोकांची बेकायदेशीर भरती करून लाखो रुपयाचा मलिदा सदावर्ते पॅनलच्या संचालक मंडळाने लाटलेला आहे. त्यांना ताबडतोब अटक केली पाहिजे अशी मागणी आज या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं करण्यात येणार आहे. दुसरी बाब, या संचालक मंडळाने अशा प्रकारचा जो भ्रष्टाचार केलेला आहे की एस टी एस टी बँकेमध्ये जे डेटा सेंटर तयार होते, तब्बल खरं तर राज त्याची शासकीय किंमत एकोणीस कोटी असताना चौतीस कोटी रुपयाला ते डेटा सेंटर दिलेलं आहे आणि काम एक टक्काही पूर्ण न होता त्याला तब्बल एकवीस कोटी रुपये देण्याचं काम सदावर्तेंनी केलेलं आहे. त्यातले ब्लॅकचे पैसे सदावर्तेंच्या क्रिस्टल टॉवरला किती गेले याचा सर्व पोलखोल एस टी महामंडळातल्या सर्व संघटना या ठिकाणी करणार आहेत. त्यांच्या संचालकांनी उचलीच्या नावाखाली, आझाद मैदानावरच्या त्या मेळाव्याच्या नावाखाली लाखो रुपयाची ठेव घेतलेली आहे. ही बँक एस टी कर्मचाऱ्यांच्या घामाची आहे, सदावर्तेंच्या पूज्य पिताश्रींची नाही, हे त्यांनी लक्षात घ्यावं. त्यांनी केवळ कॅमेरा दिसला की धडाधडा नाचण्यापेक्षा आज एस टी कामगारांना उत्तर देण्याची त्यांची वेळ आहे. सदावर्तेंच्या मध्ये हिंमत असेल तर आमच्या एस टी कामगारांचा या कृती समितीचा सामना त्यांनी केला पाहिजे. पण आयुक्तांकडे जाऊन आम्ही कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी त्यांना अटकेचं त्यांनी कारवाई केली पाहिजे. संचालक मंडळाने बेकायदेशीर ज्या उचली घेतलेल्या आहेत त्यामध्ये त्यांना अटक झाली पाहिजे. गेली आठ महिने झालं आमच्या एस टी बँकेचं कर्ज मिळत नाहीये. मुला मुलींची लग्न आहेत, दवाखान्यामध्ये पेशंट ऍडमिट आहेत, आम्हाला कर्ज मिळत नाही. ओडीमध्ये शंभर त्यांनी अटी टाकून ठेवलेल्या आहेत आणि या सर्व बाबींमध्ये आज तातडीनं माननीय सहकार आयुक्तांनी कारवाई केली पाहिजे. आम्ही आरबीआयच्या सीजीएम साहेबांना सुद्धा नोटीस दिलेली आहे. बँकेचे अध्यक्ष आमच्या एस टी महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक कुशेकर साहेबांना नोटिफिकेशन काढलेलं आहे, नोटीस दिलेली आहे. तेव्हा आज राज्यातल्या सगळ्या संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आले आहेत. जर कारवाई झाली नाही तर संपूर्ण राज्यामध्ये हा वणवा पेटल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं मी आज या ठिकाणी सहकार आयुक्तांना आणि मिस्टर अँड मिसेस सदावर्ते आणि त्यांच्या चोर असणाऱ्या संचालक मंडळांना देतोय. सदावर्तेंनी भरती करण्याचं सहकार आयुक्तांनी जे दिलेलं परिपत्रक आहे, आठच कंपन्यांच्या तर्फे भरती केली जाते. मात्र त्यांनी ॲडव्होक पद्धतीनं लोकांच्याकडून वीस वीस पंचवीस पंचवीस लाख प्रत्येकी घेतलेत आणि त्यांनी पैसे घेऊन त्या ठिकाणी भरती केलेली आहे. ती भरती एकदम चुकीच्या पद्धतीने त्या भरतीमध्ये त्यांना अटक झाली पाहिजे. समोर दीडशे लोकांना भरती त्यांनी केलेली आहे.